सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान सांगळे यांच्या मागणीतून आणि माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर यांच्या पाठपुराव्यातून आणि आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास निधीतून तब्बल 50 लाख रुपयांच्या निधीतून साकारलेल्या प्रभाग क्रमांक 10 मधील श्री रेणुका माता आणि महाकालेश्वर मंदिरातील भव्य अशा सभामंडपाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. या लोकार्पण सोहळ्यानिमित्त राधाकृष्ण मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा कृष्ण कंस्ट्रक्शन अँड डेव्हलपर्सचे संचालक इंद्रभान सांगळे, सौ कलावती इंद्रभान सांगळे यांच्या वतीनं महाराष्ट्रातील नामवंत कीर्तन केसरी हरिभक्त पारायण कविराज महाराज झावरे, अहिल्यानगर यांच्या कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. वारकरी संप्रदायावर निष्ठा प्रेम असलेल्या इंद्रभान सांगळे यांच्या नावाचा विचार व्हावा अशी अपेक्षा आमदार सीमाताई हिरे यांच्याकडे हरिभक्त पारायण कविराज महाराज झावरे यांनी यावेळी व्यक्त केली.
वारकरी संप्रदायाला धरून चालणारं हे घराणं आणि वारकरी संप्रदायावर निष्ठा ठेवणारं हे घराणं आमच्या कलावती आई असतील आणि आप्पा असतील, विशेषतः कोण प्रभाग क्रमांक 10 मधून मला वाटतं आमदार साहेब काहीतरी 50 उमेदवार आहे, बरोबर? मला वाटतं 50 उमेदवार आहे, पण 50 उमेदवारामध्ये तुम्हाला सुद्धा आता कन्फ्युजन झालंय. हा कन्फ्युजन असेल, पण त्याच्यामध्ये आज हा सगळा मागणी करणारा वर्ग तुमच्या समोर आलाय बरं का. काहीतरी विशेष मागण्या करता आलाय. विशेष आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीने एक मागणी आहे बरं का साहेब. वारकरी संप्रदायाच्या वतीने एक मागणी, जो वारकरी संप्रदायावर प्रेम करतो त्याला आपण जागा द्यावी. हा वारकरी संप्रदायावर ज्याचं प्रेम आहे, ज्याची निष्ठा आहे, त्याला खरं तर आपण प्राधान्य द्यावं, असं एक मागणं आमचं वारकऱ्यांचं आहे. म्हणून आपल्याला सुद्धा आपण उपस्थित राहिला. आपलं एवढं कार्य पाहून आम्ही नगर जिल्ह्यातून इकडे येतो, पण नेहमी तुमच्याबद्दल ऐकत असतो. एक हिरारीनं काम करणारे आपले कार्यसम्राट आमदार साहेब, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. गोड त्यांचं काम आहे आणि कामाबद्दल बोलत असताना मला आपण नेहमी सांगत असतात की आमच्या ताई साहेबांचं काम हे वाखाणण्याजोग आहे. नवे नवे त्यांचं काम, त्यांचं कार्य करण्याची पद्धत सगळ्यांना घेऊन चालण्याचे, म्हणून आदरणीय ताई साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे विशेष आभार. मी कीर्तन केलं, आप्पावरच केलं, तुम्ही ऐकलं सगळ्यांनी, सगळे क्षेत्रातले सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. अजून या मंडपाकरता ज्यांनी गोड असा पाठपुरावा केला ते आदरणीय सौभाग्यवती माधुरीताई बोलकर, बरोबर, आणि गणेशजी बोलकर यांनी खरं तर या मंडपाकरता पाठपुरावा केला, त्यांचे सुद्धा आभार. सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आप्पा, आपल्याला खरंच शुभेच्छा. हा, आदरणीय आमच्या आई असतील, तुम्हाला सुद्धा शुभेच्छा.
सर्वांचे आभार व्यक्त करीत इंद्रभान सांगळे यांनी प्रास्ताविकातून आपले मनोगत व्यक्त केले.
मी राजकारणामध्ये 15 वर्ष झाले आणि समाजकारणामध्ये 22 वर्ष भाऊ या भागामध्ये मी सामाजिक काम उभं केलं आणि हे काम करत असताना माझा ओघ जास्त करून परमार्थाकडे नेहमीच असतो. आम्ही या ठिकाणी अनेक कार्यक्रम धार्मिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्व प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी सप्ताह होत असतो आणि सप्त्याला दरवर्षी मंडपाला 1 ते 1.25 लाख रुपये आम्हाला त्याचा खर्च येतो. परंतु आजपासून हा संपूर्ण खर्च आपल्यामुळे वाचला म्हणून आमचे 1 लाख रुपये संपूर्णपणे हे मंडळाचे फायद्यामध्ये ठरलेलं आहे. त्या 1 लाख रुपयामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे समाज उपयोगी या भागामध्ये निश्चितपणे काम करू आणि असंच प्रेम या भागाच्या विकासासाठी आपण नेहमी देत आलाय, परंतु याही पुढे आपण आमच्यावर असंच प्रेम ठेवाल अशी मंडळाच्या वतीनं मी अपेक्षा करतो. येत्या ह्या एक महिन्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहे आणि त्यामध्ये इच्छुकांची संख्या बघितली तर प्रचंड प्रमाणामध्ये आहे. एक विनंतीपूर्वक मागणी करणार आहे, मागच्या वेळेस मला जो 11 मतांनी माझा पोस्टल मतदानामध्ये पराभव झाला, तो पराभव भरून काढण्यासाठी आपण आपले आशीर्वाद माझ्या पाठीमागे द्याल अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे. प्रभाग 10 मध्ये आमची जी 30-32 लोकांची जी काही इच्छुकांची संख्या आहे, आमच्यामध्ये कुठल्या प्रकारचे वादविवाद, भांडण वगैरे काही नाहीये, परंतु प्रत्येकाला अपेक्षा आहे मला उमेदवारी मिळाली पाहिजे. निश्चितपणे ज्याचा हक्क आहे, ज्याचं काम आहे, त्याला ती उमेदवारी मिळावं असं माझं पण स्पष्ट मत आहे. समोर येईल त्या सर्वेला अनुसरून आपण न्याय द्याल अशी मी आपल्याकडे अपेक्षा करणार आहे. राजकारणामध्ये दोन गोष्टी माझ्या अनुभवानुसार फार महत्वाच्या असतात, त्या म्हणजे तुमची मसल पॉवर आणि मनी पॉवर. आणि ताईकडे बघितलं तर या दोन्ही गोष्टी यांच्याकडे नाही, तरी ताईंना 15 वर्ष लोकांनी निवडून दिलेले आहे. मग ही कशाची पॉवर आहे? ही कामाची पॉवर आहे. पराभव होताना 100, 200, 500 मतांनी झाला तर मी बाहेर पडला असतो, परंतु पराभव होतो 5 मत, 10 मत, हा कुठं पराभव असतो का? अशी वेळ या टायमाला येऊ देऊ नका. हे सर्व ताकद तुमच्या हातात आहे. मी कळकळीचं आव्हान या ठिकाणी आपणा सर्वांना करतो. हा वारसा जो आहे हा पूर्णपणे या परिसराला मी धार्मिकतेचा वारसा दिलेला आहे. तुम्ही एक बघा, या नगराचं नाव सुद्धा मी राधाकृष्ण नगर ठेवलं, कारण परमार्थ हा माझ्या रक्तारक्तामध्ये भिनलेला आहे आणि मी चांगली मुलं, चांगली माणसं घडवण्याचं काम गेली 27 वर्ष या भागामध्ये करत आहे. माझ्याकडून एक हिशोबाने दारूची बाटली भेटणार नाही, परंतु शुद्ध शाकाहारी जेवण, भंडारा हे सगळं देण्याचं काम भाऊ या ठिकाणी आम्ही करत आहोत. मला जर काही चूक भूक झाली असेल तर मी वरिष्ठांकडे माफी मागतो आणि आपण सर्वजण खूप वेळ या ठिकाणी बसलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार आणि अभिनंदन. असंच प्रेम येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी आमच्यावर ठेवावं असं कळकळीचं आवाहन या ठिकाणी करतो.
मागील 2017च्या नाशिक महानगरपालिका निवडणुकीत थोडक्यात झालेल्या पराभवाला सकारात्मक दृष्टिकोनाने स्वीकारत इंद्रभान सांगळे यांनी प्रभागातील नागरिकांशी असलेली नाळ तुटू दिली नाही. नागरिकांच्या प्रत्येक प्रश्नांवर तत्परतेने धावून जाण्याची इंद्रभान सांगळे यांची धडपड आजही सुरू असल्याचं सांगत या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी उपस्थित सर्वच प्रमुख मान्यवरांनी इंद्रभान सांगळे यांच्या कार्याचं कौतुक व्यक्त केलं.
सर्वांचे लाडके धडाडीचे इंद्रभान आप्पा सांगळे कायम समाजाची सेवा त्यांच्या हातून घडत असते आणि त्यांनी सुद्धा आमदार ताईंना या ठिकाणी 4 महिन्यापूर्वी घेऊन आले आणि ताईंना त्या कार्यक्रमाला आणलं आणि सांगितलं, ताई या भागातील लोकांसाठी सभा मंडप अतिशय गरजेचं आहे. आणि त्वरित ताईंनी त्या ठिकाणी हा सभा मंडप आपल्या सगळ्यांसाठी 4च महिन्यात भव्य दिव्य असा बनवून दिलाय. सांगळे आप्पांनी अतिशय चांगलं समाजाची सेवा या भागात केली आहे. प्रत्येक घरात त्यांचं चांगलं कार्य आहे आणि आध्यात्मिक विचारांचा असल्यामुळे कायम समोर आले तर त्यांचं दोन हात आणि तिसरं मस्तक असं त्यांचं कार्य आहे. कायम प्रणाम दंडवत, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं आणि साधं व्यक्तिमत्व, अशा या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आमदार ताईंनी या भागामध्ये जो सभामंडप दिला, मी ताईंचे आभार मानेल.
दोन आप्पा शेजारी शेजारी बसलेले, भांडण करू नका फक्त तुम्ही. तिकीट भारतीय जनता पार्टी एकालाच देईल. 50 जण या ठिकाणी इच्छुक आहे. 50 जणांमध्ये चौघांना उमेदवारी मिळणार आहे. आणि मी आजच तुम्हाला सांगतो की 50 जणांमध्ये जरी चौघांना उमेदवारी मिळाली तरी उच्चांकी मतांनी 14 उमेदवार भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील.
या कार्यक्रमाचे आयोजक इंद्रभान आप्पा सांगळे, सांगळेताई आणि त्यांचे सर्व सहकारी, मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज या सभा मंडपाचं लोकार्पण अतिशय वेगळ्या पद्धतीने इथे करण्यात आलेलं आहे. तर जवळपास दररोज एका सभा मंडपाचं लोकार्पण किंवा भूमिपूजन असे कार्यक्रम सध्या सुरू आहेत, परंतु आज इथे एक विशेष उद्घाटनाच्या निमित्ताने जाणवलं की त्यांनी अतिशय सुंदर असं इथे वारकऱ्यांचं चित्र, त्याचबरोबर पांडुरंग विठ्ठल रुक्मिणीचं इथे चित्र आणि खास करून माझाही फोटो पेंट केला आहे. ओटू येऊ नाहीतर नाही येऊ, <laughs> असा हा पूर्ण असं त्यांनी हा स्टेज वेगळ्या पद्धतीने त्यांनी तयार केलेला आहे आणि त्यामुळे आजचं उद्घाटन खरोखर वेगळं आहे. सुंदर असं कीर्तन, त्याचबरोबर आपल्याला महाप्रसाद आणि छान अशा कार्यक्रमाचं आयोजन तुम्ही केलं, त्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार मानते. सगळ्या जे मंडळाचे पदाधिकारी असतील, इंद्रभान आप्पा असतील, त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी हळूहळू इतकं छान मंदिराचं पूर्ण सजावट असेल, कामं असतील ती केली. सुरुवातीला त्यांनी पूर्ण सभामंडप बांधला, मागता शंकराचं मंदिर गणेश भाऊ बोलकर, माधुरीबाई ताई बोलकर यांच्या सहकार्याने त्यांनी पूर्ण केलं आणि आता या सभामंडपाचं देखील लोकार्पण झालं. त्यामुळे पूर्ण मंदिराचा परिसर आणि इतरही ठिकाणी जिथे जिथे मंदिराचं काम असेल तिथे पूर्ण सहकार्य इंद्रभान आप्पा सांगळे यांच्या माध्यमातून हे नेहमीच होत असतं. मला आजही आठवतं की भूमिपूजनाच्या निमित्ताने मी इथे जेव्हा आले त्यावेळेला एवढेच लोक तेव्हा सुद्धा होते आणि आपण भूमिपूजन इथून केलं आणि त्यावेळेला एखादं लोकार्पण मोठं आहे की काय अशा पद्धतीने त्यांनी भूमिपूजन सुद्धा एकदम धडाक्यात केलं होतं. त्यामुळे आप्पांचं काम हे अतिशय जोरदार असतं. त्यावेळेची त्यांची जी महापालिकेची निवडणूक होती त्यावेळेला फक्त 11 मतांनी त्यांनी मग सांगितलं की कमी मतांनी मी पराभूत झालेलो आहे, तर 11 मतांनी ताईंचा पराभव झालेला होता आणि त्यातही पुन्हा एकदा त्यांनी रिकाउंटिंग केलं, म्हणजे पुन्हा ती मतमोजणी परत केली, तर त्याच्यात फक्त 2 मतांनी समोरचे उमेदवार, ते पण बॅलेट पेपर म्हणजे जे पोस्टल मतदान येतं त्यातनं ते समोरचे निवडून आले, म्हणजे तुम्हीच निवडून आलेल्या सारखे आहेत. आणि त्यामुळे जसं मग अध्यक्षांनी सांगितलं की नगरसेवक निवडून आलेले असतील ते कधी कोणाला दिसलेलेही नसतील, परंतु हे पद असो नसो ते सतत लोकांमध्ये हे काम करत राहिले, काय करता येईल याकरता सतत त्यांची धडपड ही कायम सुरू होती.
या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, भाजपा शहराध्यक्ष सुनील केदार, भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव आदी प्रमुख मान्यवरांसह भाजपाचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तर राधाकृष्ण नगर मित्रमंडळाचे अध्यक्ष कैलास चंदने, लहानू धात्रक, भालचंद्र शिंपी, सुनील चव्हाण, भाऊसाहेब बनकर, प्रकाश पवार, सुदाम सांगळे, रावसाहेब सातपुते, हनुमंता अनप, त्र्यंबक सानप आदींनी परिश्रम घेतले. विविध क्षेत्रातील मान्यवरांसह प्रभाग क्रमांक 10 मधील राधाकृष्ण नगर परिसरातील असंख्य नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.